जय भीम, जय भीम.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीनं साजरी करण्याचं योजिलं आहे. याच अनुषंगाने नाशिक रोड YP friend circle Chehedi Shiv पूर्व विभाग संस्थापक योगेश पगारे यांच्या नेतृत्वाखाली व माजी जयंती अध्यक्ष निलेश हंगारगे यांच्या अध्यक्षतेखाली जयंती उत्सव व कार्यकारिणी निवडीसाठी बैठक रविवार दिनांक 3 रोजी सकाळी 11 वाजता बुद्धविहार देवी चौक नाशिक रोड या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी सर्वानुमते प्रवीण तथा पप्पू पगारे यांची एकमतानं अध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवड होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रवीण पगारे यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष दिनेश निकाळे, बुद्धविहार ट्रस्ट अध्यक्ष विलास गांगुर्डे, महाराष्ट्ररत्न अनिल गांगुर्डे, ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे, शिवभीम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजी हांडोरे, रोहित निर्भवने, तौफिक शेख, लक्ष्मण साळवे, विशाल पगारे, महेश पगारे, तानाजी जाधव, जयेश गाडे, सोनू साळवे, नंदू उघाडे आदींसह YP friend सर्कलचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिव या विभागामध्ये YP friend सर्कलच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव जयंती ही धूमधडाक्यात व मोठ्या प्रमाणात दरवर्षी करण्यात येते. यावर्षी सार्वजनिक जयंतीच्या कार्याध्यक्षपदी आमचे लहाने बंधू योगेश पगारे यांची निवड करण्यात आली. त्यांचे पण या ठिकाणी महाराष्ट्र रत्न अनिल भाऊ गांगुर्डे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि YP friend circle, Yogesh Pagare friend circle च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अध्यक्षपदी आमचे लहाने बंधू प्रवीण उर्फ पप्पू दोंदे यांची सर्वानुमते ऐतिहासिक महाकर्मभूमी बुद्धविहार या ठिकाणी एकमताने निवड करण्यात आली. त्यांचे निवडीचे त्यांचा सत्कार ट्रस्टचे अध्यक्ष विलास भाऊ गांगुर्डे, सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष रोहित भाऊ निर्भवने, राहुल तुपलोंडे, तसेच शिव जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजी हांडोरे, अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष तोफिक शेख व सर्व नगरसेवक, माजी नगरसेविका, धम्म बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांची एकमताने प्रवीण दोंदे यांची निवड करण्यात आली.
हे ऐतिहासिक गाव, हे नाशिक रोड शहरा पंचकृषीमध्ये वसलेलं गाव. या गावातून सालाबादाप्रमाणे सुशोभीकरण रथ हा नाशिक रोड येथे येत असतो. गेल्या अनेक वर्षांपासून माझे मित्र व आंबेडकरी चळवळीचे युवा नेते भाई योगेश पगारे यांच्या नेतृत्वाखाली हा जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. YP friend सर्कलच्या जयंती उत्सव समिती चेहडी गाव च्या अध्यक्षपदी माझे मित्र पप्पू दोंदे यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे गेल्या 7-8 दिवसापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध विहार नाशिक रोड या ठिकाणी जी नाशिक रोडची मीटिंग झाली जयंती उत्सव समितीची अध्यक्षपदासाठी, त्यासाठी योगेश भाई पगारे यांची कार्याध्यक्षपदी नाशिक रोड शहर पदी सुद्धा निवड झालेली आहे. या दोघेही नेत्यांचा या ठिकाणी आज स्वागत समारंभ तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.